काय झालं?
लगेच.
नाही, मला म्हणले चहा चहा घेऊन टोप नाही का धुवायला द्यायचा असं म्हणले हो.
बर, असं आहे व्हय.
हा, मी म्हणलं चहा ह्याने ठेवला पटकन देवा टोप धुवायला. चहा ठेवायचा आहे.
सगळी लोक
काय झालंय तुला आता? आता काय झालंय?
अरे वा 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 वा.
खोटे म्हणावी, खोटे. Guys, good morning, welcome to my new vlog. सोंड्याला फिरवून आणले बघ, त्यामुळे सोंडा शांत माझ्याजवळ येत नाही आता. जर आला फिरवून आणलं नसतं तर मग घासाघासीन चिटका चिटकीच केला असता, आणि फिरवून आणल्यानंतर मग आम्ही घासाघासीन चिटका चिटके करतो. आता कोण ठक्या. चला, मम्मीचं काय चाललंय बघू. बिंग बिंग टांग टांग. हे ते पटपट फटाकडे वाजले का आवाज यायला लागला.
होय,
अरे बापरे,
उपवास आहे तर.
श्रावण सुरू झालेला आहे गाईज, आणि श्रावण म्हणल्यानंतर उपवास तर मग हे बघा
काय कायमच असतंय तुमच्यात, कायमच खायला असतंय.
सुरू झालं.
काय सुरू झालं?
कायमच आमच्यात असते, कायमच.
कायमच असतंय.
मग पप्पांचा चेहरा असा का होत्यात खाताना मग?
काय आलं का? एरिया टाकायचा म्हणजे लवकर आलं असतं.
बर, इरिया नाही,
आलं का? तसलं काहीच नाही रे, काम असतं ते. हाय, दररोज गणपती करायची आणि परत मग दुसऱ्या कामाला झोपायचं. मग तेच की, मग आता कसं, आता घरातलं मी आवरून परत ना तिथं मग माझ्या हिशोबाने होतच नाही मग इळभर.
किती शेती शेती शेती. हां, तुझ्या हिशोबाने तू करायचं. मग इळभर होत नाही कसं काय?
हा,
इळभर घरातलं होत नाही.
मग घरातलं 12 वाजते त्या, मग धुणं भांडण कुंडन झाडून लाद्यान.
सांगलीला तर 10लाच,
होय,
आम्ही तिकडे होतो ना सांगलीमध्ये, तेव्हा 10लाच सगळं काम उरकून बेडवर निवांत पडून पेपर वाचत होते असे.
ती दोन खोल्या होत्या, ही चार खोल्या त्या.
4 कॉलेज त्याचा काय संबंध?
ती विचार समोर तो ती गेला तिकडं अजून बेडवर बसायला लगेच. आणि काय संबंध म्हणा जास्त.
नाही, तुझी झोप झाली नाही म्हणकी मला सांग, तुझी झोप झाली का नाही? हां, तुझी झोप झाली का सांग. झाले असले तर सांग तुझी झोप, नसले तर झोप येतं. झोप झाले का? आळस सारखं देऊन मला सांगून ऊस झाली नाही म्हणून. माकड तोंडी एवढं झोपते तुम्ही माणसं. दंगा दंगा झाला बघ, सुरू दंगा वगैरे. चल आंघोळी करून मग तुला भेटतो. दंगा सुरू झालेला आहे. अरे बाप रे बाप, बास की किती आळस द्यायचा. आल्या म्हणे काय लगी झोप आल्या. झोप मग एकदा.
बका बघ डोळं झाकते असं करून. हां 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 हां. चला आंघोळी करू आणि मग तुम्हाला भेटू. आंघोळी झालेली आहे, फ्रेशम झालेला आहे मी, फ्रेशम. मी भुकून भुकून फ्रेशम झाला आहे. आम्ही आंघोळी करून आता चहा पिऊ, ताजा हो तर ताजा. मम्मीचा स्वयंपाक जवळपास झालेलाच आहे. चांगली गोष्ट आहे या.
आम्हाला काम आहे ते.
अरे बाप,
काय करायचं?
कामाडी माणसं. चला चहा पिऊया.
प्या पापा, पापा प्या, तुम्ही बघू नका.
प्या
प्या प्या.
बघतोय हळूच टाक लावून. चहा पिऊ मग भेटू. आवरलं का नाही अजून? अजून झाडूच मारते बघा. अजून या आंघोळीच करायला लागल्यात.
असे कामं केल्यानंतर कसं वरकायचं?
म्हणजे सांगायला का विचारायला आहे?
तेच की 8 वाजता आल्या तर तुमच्या अजून आंघोळी हे होईना आता घरातलं.
काय का मम्मी बघितलं का?
आज स्वयंपाक तरी काय नाही.
तू सांगी शेंगा झाल्या, वरी झाली, शाबू झाला, लायलन झाला, bagheera 2 चपात्या झाल्या, चहा झाला, झाडू मारायला लागले.
फराळ केलं, फराळ उपास आहे का तुमचं काय इथं? उपास धरले तर काय धरले नाही का?
मग तुम्ही उपास धरतच नाही.
मग कसं काय उपास मग?
हे सगळं तुमच्यासाठी चालू आहे.
अरे वा,
मग
एन्जॉय करता, एन्जॉय.
हा असं आहे का?
एन्जॉय तुमचं चालू आहे त्याच्या मागं. आत्ता आंघोळी झाल्या, 8 वाजता झालं तर व्यायाम ना,
हा तेच की, तुम्हाला तेच कुठलंच नको.
चप्पलचा व्यायाम. शेतीत हिरे टाकायचं आतापर्यंत अर्धा रान उरका होता तुम्ही.
म्हणला सर मी जाऊ तर चला एक 10 साडे काढूया.
करावा असं अपेक्षा आहे.
हे लवचिक शरीरात
असं पप्पांचं आहे. यांचं पप्पांचं कसं आहे, स्वतः नाही करायचं पण दुसऱ्यांनी करून दाखवा ही इच्छा आहे पप्पांची.
त्या रानच्या पुण्याला डुडव परत नाही तर
चला कुठं आहे? काय झालं?
लगेच
नाही मला म्हणले चहा घेऊन टोप नाही का धुवायला द्यायचा असं म्हणले हो.
बर असं आहे वे.
हा मी म्हटलं चहा आहे ना ठेवला पटकन देवान टोप चहा ठेवायचा आहे.
सगळी लोक
काय झालंय तुला आता? आता काय झालंय?
अरे वा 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 वा.
खोटे आहेत म्हणा, ही खोटे आहेत, म्हणते सगळी खोटे आहेत लोक, ही लोक खोटी आहेत असं मम्मी म्हणते.
हा ही इथे दिसते की ठीक आहे.
हे पप्पा ठेवायला आले आता.
आत्ता चहा ठेवलाय. मला काय म्हणले चहा घेऊन टोप नो बांधतो ह्याला द्यायचं नाही का पटकेना. मी म्हणलं चहा ठेवलाय म्हणून मी लिंब गोळा करता का आलो तर बघतोय तर कुठं काय.
बघा बघा,
मी आत्ता हे ठेवायला लागलो. हे काय साखरांना चहापत्ती आता घेतलेले.
साखर चहापत्ती
हा मी आज उपवास आहे एवढं तर कशा फोटो बरं हो काय
बघू इकडं.
सगळी नुसतं पॉईंट मारते ते, बाकी काय.
<laughs> गाडी बाहेर काढलेली आहे आता. जरा इथे आपलं काम झालेलं आहे बघा, जाऊया. आजचा दिवस झालेला आहे आपला. आता आल्यावर भेटतो तुम्हाला. चला तर चला, कंटाळा तर आलेलाच आहे नेहमीप्रमाणे. एडिटिंग करू, अपलोडिंग करू, झोपू. माझी आई बाई.
गेंडा स्वामी.
आज बाहेर झोपायचं कंटाळा आला.
बर, हातरून टाकलेलं आहे.
हा.
झोप तर दणके येते.
हे बाहेर हे दरवाजा लावायची आत येते नाही.
आई
लाईट लावायला पाहिजे बाहेर.
ते खोच ते परत पायाने निघते केस.
असं आहे वे.
खोच किती.
बर चला, व्लॉगला संपूया. मम्मीचं काही काम काय संपणारी नाही आहेत, कामं वाढतच जात्यात.
तर लाज वाटत नाही थोडी लाज?
का?
काय बोलतो आपण आईला?
हा, काय बोललो मी या मम्मीला?
काम मम्मीची कामं संपत,
मी तुला आई म्हणलो म्हणून लाज वाटते का काय असं म्हणाले तुला?
मग तू आईची कामं काय संपत नाही.
मग आईची कामं काय करायला संपत नाही, मग चांगलं म्हणलो का वाईट म्हणलो मला जरा सांग.
चांगलं.
कन्फ्यूज झाल्या ती, तिला बोलायचं समजा नाही, एवढी झोप यायला आल्या. आणि आमची ही बघा गणपतीचा.
तू समझा? हाँ. नहीं, तू समझा नहीं.
चला, हे काय दररोज चालायचं नेहमीप्रमाणे. ब्लॉगला संपू. जर तुम्हाला हा ब्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा विसरू नका. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तब तले बाय गाईज.